येऊन गेला. ज्या विचारानं विचार मागणा मेघवर्ण झाला आणि ज्या विचारानं केवळ येण्याचं कार्य तुमच्यापर्यंत करत असताना योगायोगानं आमच्या समोर तुम्ही आला.
पण मेघवर्ण, शंका निर्माण झाली.
काय म्हणून?
असंख्य प्रश्न माझ्या अवतीभोवती थैमान घालतायत आणि हेच प्रश्न राक्षस रूप धारण करून या तुझ्या काकाच्या देहाचे ओरखडे काढतायत. पण मेघवर्णारे, प्रातःकाल झाली.
काका,
प्रातःकाल होता क्षणी अश्वाच्या संरक्षणार्थ आम्हा 100 राज सभासदांची नेमणूक केली गेली. त्या मी 100 राज सभासदांनी अश्व उत्तमरित्या शृंगारला, अश्वाला मंगल स्नान घातलं, अश्वाची विधिवत पूजा करून अश्व गतिमान केला. पण मेघवर्णा, काय घडलं? होळीचे लोट गगनाला भिडले आणि खऱ्या अर्थानं नेत्राच्या टाचून असणारा अश्व गतिमान होता एकाएकी दिसेनासा झाला. माझ्या सैन्यानिशी चौ बाजूला अश्वाचा शोध घेण्याचा मी प्रयत्न केला, पण तो अश्व मला कुठेही सापडला नाही. बाळ मेघवर्णा, सांग सांग, अश्व तुला तरी सापडला?
काका, काय सांगणार आहे मी? आमच्या सुद्धा आशेची निराशा तुम्ही केला. बोलण्या अगोदरच आमची निराशा तुम्ही करू लागला.
काय?
याला कारण आहे.
नेमकं तुला काय म्हणायचं?
आशेने तुमच्या समोरच होतो, पण तुम्ही सुद्धा चिंतातूर आणि तीच चिंता, तेच विचार तुमच्या मनात वावरताय, तेच विचार माझ्या मनातही वावरताय. काका, अश्व कुठे गेलाय? अश्वाचा शोध घेण्यासाठी मयन विद्येचा वापर केला, पण अश्व मात्र दिसेना असा झाला.
मेघवर्णा, हे काय बोलतोय? अश्वाचा तू सुद्धा शोध घेण्याचा प्रयत्न केला, पण गतिमान असणारा आमचा अश्व तुलाही सापडला नाही.
होय.
मेघवर्णा, अरे पुन्हा काय करावं?
काय?
ज्या वरिष्ठांनी फार मोठा विश्वास आमच्या पराक्रमावर टाकला, फार मोठा विश्वासाने ही जबाबदारी आमच्या स्वाधीन केली, त्या वरिष्ठांना काय म्हणून तोंड दाखवावं?
काळजीच करू नका काका, याच्यावरही मार्ग माझ्याजवळ आहे.
मार्ग?
होय.
नेमकं तुला काय?
आजोबा मला म्हणाले, जर अश्व दिसला नसेल, अश्व जर का दिसेना असा झाला, अश्वाच्या बाबतीत काही जर का घडलं तर शौरी दरबाराच्या दिशेने या, आम्हाला कथित करा.
बाळ मेघवर्णा, छावणीत होणाऱ्या नित्याचा खल आणि या खलात खऱ्या अर्थानं वरिष्ठांनी आम्हा बालवीरांना सूचित केलेला आहे. अश्वाचं संरक्षण करत असताना त्या अश्वाबाबत तुम्हाला कोणती समस्या आली असेल, किंबहुना कोणताही खऱ्या अर्थानं तुमच्यावर संकट आलं असेल, तर तुम्ही बालवीरांनी स्वतः म्हणून कोणतंही पाऊल उचलू नका. त्याचा खल छावणी झाल्याशिवाय कोणी खऱ्या अर्थानं पाऊल उचलू नका.
होय.
तेव्हा वरिष्ठांच्या आज्ञेचं उल्लंघन तर आम्ही करू शकत नाही. तेव्हा अंतिम पर्याय, चल माझ्या समवेत.
काय? कुठे?
खऱ्या अर्थानं छावणीला मी प्रवेश करते हो. घडलेलं साकल्य वर्तमान वरिष्ठांच्या कानी घालून वरिष्ठांच्या अनुमतीनंच पावलं उचलणं भाग
मग चला, वेळ.
भर मारतोय छावणीच्या दिशेनं. आपल्याला जावं.
सिंहासनी मनाच्या अभिषिक्त तूच राजा, हृदयात ठेवणारा मार्गस्थ दीप माझा, तव संगती सुखात, तव संगती सुखात साम्राज्य मी लुटावे, अनिमिष लोचनानी वाटे तुला पाहावे, अनिवार ओढ ज्याची त्याला पुरी जपावे, अनिमिष लोचनानी वाटे तुला पाहावे, वाटे तुला पाहावे, वाटे तुला पाहावे.
जय गोपाल, जय गोपाल, जय गोपाल. हे दयेच्या देवा गोपाल, धनुर्धरी पार्थ देवा, आज जननिदर्शनाला आलं कुणामुळं? तर परमेश्वरा, या सर्वस्वच्या मुळाशी कारणीभूत तूच आहेस. फक्त पार्थच नव्हे तर पाच पांडव, हे पाच पांडव आज भारताचे भारतेश्वर झाले. या सर्वस्वच्या मुळाशी कारणीभूत कोण असेल तर भगवंता तूच आहेस रे. तू जर का पाच पांडवांच्या कुशलताची प्रकरण असलास तर दोन भावात निर्माण झालेलं ते वैमनस्य, या वैमनस्यात परमेश्वरा पांडव कुणाला दिसले नसते. 18 दिवसाच्या महाभारतीय युद्धात पांडव रणमैदानाच्या ठिकाणी लढण्यासाठी तत्परही झाले, पण देवा लढले तर पांडव पराक्रम या जगाला दिसले गेले. कुणाचे? तर फक्त पांडवांचे. पण हे पांडवांचे पराक्रम या जगाला दिसलेल्याच्या मुळाशी कारणीभूत कोण? तर माझा दयेचा देव गोपाल कृष्ण होय.
आजपर्यंत कृष्ण लीला या जगाला दाखविल्यात. देवातील भक्त आणि भक्तातील देव हे नातं या विश्वाच्या ठिकाणी अतूट ठेवण्याचं कार्य देवाने केलं. त्याचप्रमाणे आज भक्ताने करण्यासाठी तत्पर झाले परमेश्वरा. पण दोन भावात निर्माण झालेलं ते वैमनस्य.